श्री स्वामी समर्थ. सोळा फेब्रुवारी रथसप्तमी शुक्रवार, विवाहित महिलांनी करावा हा एक उपाय. मित्रांनो, उद्याच्या दिवशी सोळा फेब्रुवारीला रथसप्तमी येत आहे. रथसप्तमी हा एक खूप महत्त्वाचा दिवस आहे. हा दिवस म्हणजे हळदी कुंकवाचा शेवटचा दिवस असतो. विवाहित महिला ह्या हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत असतात आणि ज्यांचे कोणाचे हळदी कुंकू राहिले असेल ते या दिवशी करतात. परंतु हा दिवस विशेष आहे. या दिवशी केलेले सर्व उपाय आपल्या व आपल्या कुटुंबासाठी लाभदायक ठरतात. आपल्या सर्व इच्छा पूर्ण होत असतात आणि आपल्या घरी सुख समृद्धी नांदते. तर या दिवशी विवाहित महिलांनी हा एक उपाय केल्याने पतीचे आयुष्य वाढते, आपल्या घराची भरभराट होते, संकटे समस्या सर्व दूर होतील व आपल्याला धनप्राप्ती होईल. फक्त विवाहित महिलांनी ठेवायचे आहे या जागी एक मूठ तांदूळ आणि यांनीच त्यांना लाभ मिळणार आहे. तर हे तांदूळ कुठे आणि कसे ठेवायचे आहेत ते आपण आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सोळा फेब्रुवारी रथसप्तमी दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी हा उपाय करू शकता. म्हणजे सकाळी देवपूजा करत असताना किंवा संध्याकाळी दिवा लावताना महिलांनी आपल्या देवघरात जाऊन तिथे बसायचे आहे. एका वाटीत तांदूळ घ्यायचे आहे आणि त्या वाटीतील तांदूळ आपण आपल्या उजव्या हाताच्या मुठीमध्ये घ्यायचे आहेत आणि आपली मूठ बंद करून आपल्या घरावरती, आपल्यावरती कोणते संकट असेल किंवा आपल्या काही इच्छा असतील, काही मागणी असेल ते सर्व आपण बोलून दाखवायचे आहे. त्यानंतर ते तांदूळ आपण पुन्हा ज्या वाटीतून घेतले त्या वाटीत परत ठेवून देवघराजवळच ठेवा, पण रात्रभर ते तांदूळ तिथेच ठेवून द्यायचे आहेत आणि सकाळी उठून देवघरात नमस्कार करून ते तांदूळ आपण कोणालाही दान करून द्यायचे आहे अथवा ते पक्ष्यांना द्यावे किंवा गाईला दिले तरी चालेल. फक्त आपण ते तांदूळ घरात ठेवू नका. तुम्हाला वरील कोणत्याच गोष्टी जमत नसतील तर म्हणजे कोणाला दान करणे जमत नसेल किंवा पक्ष्यांना देता येत नसतील तर ते तांदूळ तुम्ही अगदी वाहत्या पाण्यात सोडून दिले तरी चालतील. हा उपाय तुम्ही नक्की करा. या दिवशी तुम्हाला याचे नक्की फळ मिळेल. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आपल्या पतीसाठी मागितलेले सर्व काही मागणे, आपल्या पतीच्या उन्नतीसाठी मागितलेले मागणे पूर्ण होईल. धन्यवाद. टीप: वर दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.